Welcome to my channel guys. तर आज व्लॉग स्टार्ट करतोय. तर आपण आज चाललोय ठाण्याला. बघू शकता तल्याच्या इकडून चालले, दुसऱ्या रस्त्यातून चाललोय. हा आपल्या घराच्या इकडूनचा दुसरा रस्ता आहे, बघू शकतात तलाव. तर चाललोय आता आपण ठाण्याला. तर आता मी इकडून दुसऱ्या रस्त्याकडून चाललोय, दुस तो रस्ता बंद आहे आणि इकडे येणार आहे कुणाल घ्यायला मला. बघू शकता तुम्ही धाबा आहे इकडे. तर कोणाला यायचं असेल धाबा ओपन होणार आहे आता दोन चार दिवसात धाबा ओपन होणार आहे हा, तर तुम्ही या बघायला. आणि हा रस्ता बघू शकता, डम्पिंगच्या गाड्या जातात सर्व. बघा तलाव किती मोठा तलाव आहे बघा, बघू शकता तुम्ही. इकडे बघा बसायला पण आहे. बघा गाईस, हे बघा पिशवी घेऊन आहे.
जर
गाईज आता आम्ही पोहोचलोय ठाणा स्टेशनला. बघू शकता आपला तिसरा मालक ओमकार भोईर. बघू शकता ठाण्याला स्टेशनला गर्दी, दुपारचा टाइम आहे म्हणून गर्दी नाही जास्त.
सव्वीस जानेवारी मुळे तोड लागलेले.
बघा हा बघू शकता गाईज, बघू शकता आता ज्यूस प्यायला आलोय आम्ही. ज्यूस पिऊया. हे बघा, बघा ज्यूस.
दादा स्पॉन्सर आहे.
ओमकार शेठ दादा स्पॉन्सर आहेत आपले ज्यूसचे. आज पायनॅपल ज्यूस घेतलं होतं, पायनॅपल ज्यूस पिया. हॅलो गाईज, तर बघू शकता आता पोहोचलोय आम्ही कंपनीच्या बाहेर. बघा कंपनी, हा बघा, हा आपला किंग ऑफ हॉकिन्स स्वप्नील गायकवाड.
किंग अरे
बघू शकता यो बघा आपला इंग्लंडचा भुरा माणूस.
रुपये अंगूर आहे. बघ बघायचं. तू का करते तू कधी करतो?
त्याची गाडी बघा, आया भुसा घेऊन आले. सॅम बघ, नाव बी इंग्लंड सारखा सॅम. गाईज सॅम बोलतो कंटाळा आला उभा राहून राहून. तुम्ही बघू शकता त्याचा चेहरा पट्टी रंग एकदम इंग्लंडचा माणूस वाटतो. गँग आलेली आहे आपली. हे बघा ठीक आहे त्रिमूर्ती बघा, तोबा तोबा नुसता शायनिंग, खपणारच नाही शायनिंग. या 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 बघा त्रिमूर्ती आपली. अर्धा तास जास्त झाला थांबून. चला गाईज चल चला. हे बघा गँग घेऊन चाललंय. सराला बोलतो महाराजा बोलतो आज डायरेक्ट काय आहे ते फुल अँड फायनल. हो बघा, हो बघा करण शहापूरचा हिरो.
कारण पहिली आहे म्हणून पहिली आहे.
त्याला तुम्ही मागच्या व्लॉग मध्ये पण बघला, मिनी व्लॉग मध्ये पण बघितला.
ही जागा एकच घ्यायची आता आपल्याला.
हे बघा चमन गोटा असतो, चमन गोटा बघू शकता. चला हे बघा गाईस कंपनी बघा.
मी आल्यावर बघा हे फॉर्म देतात, हे भरायला काय आहे यांचा काय एक्सपिरियन्स टाका तुमचा, बघा एक्सपिरियन्स टाका तुमचं, हे काय आहे. चला गाईज, तर आता आपण जात आहे घरी, आपला झालेला आहे काम. आणि सॅमला पण सांगतो, सॅम जातो आता, नाईट आहे सॅमची आज. काही चला कंटाळा आला. काय आहे, पाच पाच मिनिटाच्या कामासाठी एक फॉर्म भरायला फक्त बोलवतात एवढ्या लांबून, काय आहे यार यांचा. हट. भूक लागली आम्हाला म्हणून खायला बसलोय आम्ही. अजून आला नाही मेन कोर्स, येईल आपला हसतं निसता. तर आता आपलं झालंय सर्व जेवण बिवण बघा, या हड्ड्या बिड्या भरलेल्या आहेत.
पलटी रिक्षा डायरेक्ट.
होतं मला पियाची आहे, मग आता याच इथं पियाला अवेलेबल आहे म्हणून हीच इथं बघू शकता. एकदम टेस्ट म्हणजे भारी आहे. The Indian family dhaba, आपला गाववाल्याचा आपला गाववाल्याचा धाबा आहे, चिकन घरचा आहे. स्टेशनच्या गुरुदेव हॉटेलच्या थोडा पुढे लेफ्ट मारून आहे धाबा, तर तुम्ही लवकर व्हिजिट करा, कधी पण या. बघा शकता तुम्ही किती मस्त आहे धाबा, छोट्या छोटा मस्त आहे, टेस्ट नंबर टेस्ट आहे, तुम्ही खाऊन बघा एकदा, ट्राय करा. गाईज तर आता आपण आलोय घरी, आता मी चाललोय घरी. आता वरती जरा फ्रेश वगैरे होतो आणि आपली गाडी लावायची आज स्टार्ट, तर काम चालू आहे त्यांचा, तर जाऊया, तुम्हाला दाखवतो मी हळूहळू करून. हॅलो गाईज, तर फ्रेश वगैरे झालेलो मी, तर स्टार्ट केलं ना, काम होता खूप आणि टाईम झालेला काढायला व्हिडिओ, म्हणून मी काढला नाही व्हिडिओ. आता आलोय गाडीवर, चालू आहे आज काय थंड, एकदम एकदम थंडा थंडा चालू आहे धंदा, त्याच्यामुळे बघा तुम्ही. तर गाईज आज गर्दी पण नाही जास्त गाडीवर, तर मी व्लॉग एंड करतोय. आणि तुम्ही मागचे पण व्लॉग बघितले माझे, हळूहळू करून वाढतायत व्ह्यूज, तर वाढू द्या, चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोक बघत राहा कंटिन्युअसली, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा सर्वांना, तुमच्या मित्रा मित्रांना शेअर करत राहा.